अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गणपती बाप्पाचं आज विसर्जन होणार आहे. जसं प्राणप्रतिष्ठेला महत्व असतं तसं उत्तर पूजेला महत्व आहे. उत्तर पूजा कशी करावीची त्याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गणपती बाप्पा समोर आपण जे ठेवलेला प्रसाद असतो, फळं असेल तसं काय करायचं, पानं असेल, विडे असेल, कळस मांडलेला असेल तसं काय करायचं, परत गणपती बाप्पाला आपण घातलेलं जे जानवा जोड असेल तसं काय करायचं. आणि खूप ठिकाणी गणपती बाप्पा जे आहे ते दोन दोन बसवतात. म्हणजे कसं, मागच्या वर्षीचा एक गणपती असतो, ह्या वर्षीचा नवीन गणपती घेतला असतो, मग जुना गणपती आहे तो विसर्जन करायचा आणि नवा गणपती ठेवायचा. तर हे शास्त्रामध्ये आहे का, चालतं का असं, त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. त्याच्याबरोबर आपण जे गर्भवती स्त्रिया जे आहे मग त्यांनी गणपती विसर्जन करावा नाही करावा याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जशी प्राणप्रतिष्ठेला महत्व आहे, जसं प्राणप्रतिष्ठेला जेवढं महत्व आहे तेवढंच महत्व उत्तर पूजेला आहे. आज अनंत चतुर्दशी आहे. अनंताचा जो धागा आहे, अनंताची पूजा प्रत्येकाने करावी. सगळे वैभव प्राप्त होण्यासाठी ही पूजा करत असते आणि ही पूजा 14 वर्षासाठी असते. तो व्हिडिओ एकदा अवश्य बघावा. आज गणपती विसर्जन आहे. 10 दिवस 11 दिवस बाप्पा आपल्या जवळ बसले राहिले, घरामध्ये एक प्रकारचं आनंदीचं वातावरण होतं, मन समाधान होतं आणि छान वाटत होतं. सकाळ संध्याकाळ आरती, घर प्रसन्न व्हायचं. पण आता बाप्पांना विसर्जन आपण करणार आहोत. मग विसर्जन करायची एक पद्धत आहे. नुसतं विसर्जन मूर्ती घेतली आणि टाकली असं नाहीये. प्रत्येक गोष्टीला एक विधी आहे. जसं जन्मापासून तर मृत्यूपर्यंत विधी आहे, आपले जे 16 संस्कार आहे त्याप्रमाणे आपले जे विधी असतात. मग आपला जो घरचा गणपती असेल त्याला आज उकडाचा मोदक असेल, 21 मोदक असेल, आपण प्रसाद असेल, वरण भात भाजी पोळी सगळा प्रसाद करायचा. जसा प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आपण प्रसाद केला होता तसाच प्रसाद आपण आजच्या दिवशी करावा. तुम्ही सकाळी विसर्जन करणार असणार, रात्री विसर्जन करणार असाल, दिवसभरात कधी विसर्जन चालू शकतं, रात्री 12 पर्यंत काही प्रॉब्लेम नाही, दिवसभर कधी विसर्जन करा. पण गणपती बाप्पाला 21 मोदक असेल, वरण भात भाजी पोळी सगळा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा, आरती करायची. आरती केल्यानंतर अक्षदा घ्यायच्या. मी उत्तर पूजेचा जो मंत्र आहे तो स्क्रीनवर टाकेल आपल्याला. आरती करायची, गणपती बाप्पाला गंधाक्षदा फुल व्हायचं. गणपती बाप्पाला जेवढे 10 दिवस आपण हार घातले असेल, निर्माल्य असेल, हार असेल, ते सगळं निर्माल्य एका पिशवीमध्ये ठेवायचं. आपण जेव्हा गणपती बाप्पाला पूजा करणार टोपी घालायची. आपण हिंदू आहोत, हे केल्यानंतर आपण उत्तर पूजेला प्रारंभ करायचा, प्राणायाम करायचा, प्राणायाम असेल आचमन करायचं, 3 वेळा पाणी प्यायचं, 1 वेळा पाणी सोडायचं, आचमन करायचं. आणि ते केल्यानंतर आपण उत्तर पूजा गणपती बाप्पाला गंधाक्षदा फुल व्हायचं, अक्षदा असेल अक्षदा व्हायच्या. आणि उत्तर पूजेचा जो मंत्र आहे मी आपल्याला तो सांगतो. आपण गणपती बाप्पाला गंधाक्षदा फुल व्हायचं, नंतर गणपती बाप्पाला आपण दीप असेल धूप असेल ते दाखवायचं, महानैवेद्य असेल तो दाखवायचा. आणि गणपती बाप्पाला अक्षदा वाहताना असा मंत्र म्हणायचा, यातु देवगणाः सर्व पूजा मादाय पार्थिवाम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनर्गमनच. यातु देवगणाः सर्व पूजा मादाय पार्थिवम इष्ट काम सिद्धार्थ पुनर्गमच. म्हणजे गणपती बाप्पा पुढच्या वेळेस परत वापस या. थोडी मूर्ती थोडी हलवायची आणि उचलून घेतलं की आपण लगेच ती गणपती बाप्पाची मूर्ती असेल, ती विहीर असेल, तलाव असेल, पाणी असेल, तिथे तुम्ही विसर्जन करू शकता. जे गणपती बाप्पाला जानवं जोड आहे, जानवं जोड ते आपल्या घरच्या गणपतीला घालायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती, त्या जानवं जोड गणपतीला घाला. ते फळ असेल काही असेल ते चांगले असेल ते ठेवा, नसेल तर आपण सरळ विसर्जन करा. सुपारी टाकून नाही द्यायची, सुपारी ती आपण आपल्या खाण्यामध्ये घ्यायची. सगळ्या गोष्टी आपण खाण्यामध्ये घ्यायच्या. सुपारी असेल ती बारीक करून आपण खाण्यामध्ये घ्या. आपण इथं कलश मांडला असेल तर कलशातलं पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. तांदूळ असेल तर पक्ष्यांना द्या, कलशातलं पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडा. विड्याचे पानं चांगले असेल तर खा, नाही तर आपण निर्मल्य म्हणून टाकून द्या. नारळ प्रसाद म्हणून घरी सगळ्यांनी खावं. आणि ती जी जागा आहे गणपती बाप्पाची ती पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. आता हा झाला विसर्जनाचा भाग. आता खूप जणांचं कसं असतं, एका घरात दोन दोन गणपती ठेवायची सवय असते. पहिले जुना गणपती घरात असतो पहिले त्यांचा, मग परत ते नवीन आणता, त्याला प्राणप्रतिष्ठा करता आणि जुना गणपती विसर्जन करता. शास्त्रानुसार ते चालतच नाही. आपण जेव्हा कोणताही गणपती प्राणप्रतिष्ठा करतो, पार्थिव गणेश म्हणतो आपण, पार्थिव गणेश, आणि 10 दिवसाची प्राणप्रतिष्ठा असते आपली. एकदा प्राणप्रतिष्ठा करतो पण ती 10 दिवसासाठी म्हणून करतो आपण. म्हणून ज्या वेळेस गणपती बाप्पाचा प्राणप्रतिष्ठा झाली, पार्थिव गणेश मूर्ती आपण किती दिवसाचे ते म्हणतो, 7 दिवस, 5 दिवस, 1.5 दिवस, 2 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 10 दिवस, तितक्या दिवसच ते ठेवायचंय आणि विसर्जन करायचंय. म्हणून तुम्ही जे अंधश्रद्धा आहे ते बाळगू नका. तर या वर्षी काय करा, दोन्ही मूर्त्या असेल ते विसर्जन करा, पुढच्या वर्षी नवीन मूर्ती घ्यायची, पूजा करायची आणि परत विसर्जन करून ठेवायची. आपल्या घरी ठेवायचं नाही. वर्षभर कोण सांभाळणार ते, वर्षभर त्याला पूजा व्हायला पाहिजे. वर्षभर घरामध्ये लागालागी असतात, सुतक असेल, वृद्धी असेल, काही काही जण पोटमाळावर ठेवून देता, काही काही जण कुठं ठेवून देता गणपती. असं करू नका.
असं काही नाही गणपती खूप मोठा आणला पाहिजे. ओ छोटा जरी आणला तरी पण देवच आहे तो. आपल्या मनात भाव पाहिजे हो फक्त. म्हणून ती चुकीची गोष्ट आहे, ती शास्त्रामध्ये आधारच नाही ना. शास्त्रामध्ये काय सांगितलं, प्रत्येक वर्षी नवीन आणायचा विसर्जन करायचा, प्रत्येक वर्षी नवीन आणायचा विसर्जन करायचा. मग शास्त्राने हेच सांगितलं असतं, गणपती आणायचाच कशाला, तोच पितळी किंवा जो आपल्या घरात देवघरात गणपती तोच बसवला असता, कशाला गणपती आणायचा. मग गणपती याच्यासाठी आणायचा, पार्थिव म्हणजे मातीचा गणपती, प्लास्टर पॅरिस माती, हे 10 दिवसापर्यंत ठीक आहे, नंतर विसर्जन. म्हणून घरामध्ये दोन दोन गणपती आपण ठेवू नका. आता दोन्ही गणपती जे आपल्या घरामध्ये असेल तर दोन्ही गणपती विसर्जन करावे आणि घरामध्ये विसर्जन केल्यानंतर पुढच्या वर्षी नवीन गणपती आणावा. परत आता गणपती जवळची जी जवळ काही दान दक्षिणा असेल ते जवळच्या ब्राह्मणाला द्या, काही प्रॉब्लेम नाही. मंदिरात द्या नाही तर ब्राह्मणाला द्या, काही प्रॉब्लेम नाही. परत आता जे गर्भवती आहे, ज्याला पहिला महिना, दुसरा महिना, 1 ते 9 महिना चालू असेल, मग त्यांनी गणपती बुडवा का? बुडवा म्हणजे गणपती विसर्जन करायचा का? हे बघा, शास्त्रामध्ये तर असा उल्लेख नाही, दाते पंचांग याच्यामध्ये उल्लेख नाही. ते म्हणतात आपण विसर्जन करू शकतो, पण घरामध्ये गर्भवती कोणी असेल, कोणाला वाटत असेल गर्भवती कोणी असेल, 1 ते 9 महिना त्यांना चालू असेल, तर त्यांनी गणपती विसर्जन नाही करायचा. त्यांनी काय करायचं, उत्तर पूजा करायची. त्यांनी उत्तर पूजा करावी. जी उत्तर पूजा मी सांगितली त्याप्रमाणे गंधाक्षदा फुलवा अक्षदवा मंत्र म्हणायचा, उत्तर पूजा करायची. आणि गणपती आहे तो एका चांगल्या ठिकाणी कॅरी बॅग मध्ये पोटमाळ्यावर न ठेवता देवघराच्या बाजूला चांगल्या ठिकाणी तो गणपती ठेवायचा. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला त्याला गंधाक्षदा फुलवायचं, त्याची पूजा करायची संकष्टी चतुर्थीला प्रत्येक, आणि नंतर आपण त्याची जी पूजा करून आरती करायची संकष्टी चतुर्थीला. आणि वर्षभर तुम्ही तो ठेवायचा आणि नंतर पुढच्या वेळेस गणपतीच्या वेळेस तो गणपती विसर्जन करून टाकायचा. असं आधेमध्ये करायचं नाही. खूप जणांचे गणपती घेताना कोणाचे गणपती भंगले असेल त्यांनी आता विसर्जन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. गणपती बाप्पाला निरोप द्यायचे, गणपती बाप्पाला असं टाकायचं नाही. खूप जण असे टाकतात, त्यांच्याजवळ द्या, निर्माल्य सगळं काढून घ्या, जानू असेल ते काढा. आपल्या घरच्या गणपतीला आपण जानू आणू शकता, जानू द्यायचं नाही. बाकी सगळं साहित्य आहे त्याचा वापर करावा. तांदूळ असेल पक्ष्यांना द्यावं, ते जे कलशातलं पाणी असेल ते पण सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यात घ्या, घरामध्ये शिंपडा. अशा पद्धतीने आपण पूर्ण व्यवस्थित करायचं. जसं प्राणप्रतिष्ठेला महत्व आहे तसं उत्तर पूजेला महत्व आहे, खूप महत्व. सगळ्यांनी जायचं तिथं, गणपती बाप्पा विसर्जन करावे, नंतर घरी यायचं, बस.
अशा पद्धतीने गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये 10 दिवस राहिल्यानंतर आपल्याला ते गेल्यानंतर मनामध्ये सुन्न होतं. मग त्यासाठी काय करायचं, प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण काय करायचं, गणपती अथर्वशीर्ष असेल, गणपती बाप्पाची आरती घ्यायला चालू करा. रोज जमली तर रोज, नाही तर प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आरती घ्यावी, चांगले ते उपवास करावा, आरती घ्यावी. या पद्धतीने आपण सेवा करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.